नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आमदार आपल्या दारी, शासन आपल्या घरोघरी हा उपक्रम उद्यापासून जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर हे सुरू करणार आहेत. त्यानिमित्ताने त्यांनी जत तालुक्यातील 3 मतदारसंघ पहिल्या टप्प्यात घेतलेले आहेत. उद्या सकाळी संकवाला 10 वाजता संख, गोंधळेवाडी, आसंगी, जत, तिल्याळ, लमानतांडा, दरीबडची, गिरगाव, अक्कळवाडी, बोरगी खुर्द, माणिकनाळ, मोरबगी, भिवरगी, जाळा बुद्रुक, लवंगा या गावातील नागरिकांच्याशी चर्चा करणार आहेत. महायुती सरकारच्या शासन आपल्या दारी उपक्रमांतर्गत कार्यशील गतिमानता अभियान राबविण्यात तालुक्यात विविध ठिकाणच्या या नागरिकाशी ते थेट चर्चा करणार आहेत. त्यानंतर दुपारी 1 वाजता जाडरबोबलाद येथे जाडरबोबलाद, उटगी, सोन्याळ, लमानतांडा, उटगी, माडगाळ, लकडेवाडी, कुलाळवाडी, अंकलगी, होसपेट, गुड्डापूर या गावातील नागरिकाशी ते थेट चर्चा करणार आहेत. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता उमदी येथे उमदी, सोनलगी, सुसलाद, करजगी, हळ्ळी, बालगाव, बेळुणगी, निगडी बुद्रुक, बोरगी बुद्रुक या ठिकाणी ते चर्चा करणार आहेत. यावेळी त्यांच्यासमवेत सर्व अधिकारी व पदाधिकारी या ठिकाणी खास करून उपस्थित राहणार आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांनी पहिल्यांदाच हा उपक्रम या तालुक्यामध्ये राबवलेला आहे. शासनाच्या विविध कल्याणकारी योजना सुलभपणे जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी कोणताही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी शासन आपल्या दारी अभियानाला सुरुवात करण्यात आलेली आहे. शासन आपल्या दारी अभियानाच्या माध्यमातून प्रशासकीय यंत्रणा गतिमान करण्यात आलेली आहे. उद्या दिनांक 2/4/2025 एप्रिलपासून या अभियानाची जोरदार सुरुवात या तालुक्यामध्ये सुरू होते. जत तालुक्यातील जनतेच्या अडीअडचणी सोडण्यासाठी गतिमान प्रशासन अभियानांतर्गत जिल्हा परिषद गटनिहाय शासन आपल्या दारी ही मोहीम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. या मोहिमेत जिल्हा परिषद गटातील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, मंडळ अधिकारी, मंडल कृषी अधिकारी, ग्रामविस्तार अधिकारी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी, नागरिक व तालुक्यातील सर्व कार्यालय प्रमुख सहभागी होणार आहेत. दररोज 3 जिल्हा परिषद गटामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या बैठकीमध्ये तालुक्यातील सर्व नागरिकांच्या अडीअडचणी जाग्यावरच या ठिकाणी त्या सोडण्यात येणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी या बैठकांना उपस्थित राहून आपल्या समस्या सांगाव्यात असे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.